रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील काशीद समुद्रकिनारी मुरुड पोलिसांनी मोठी कारवाई करत सुमारे पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा चरस सदृश अंमली पदार्थ जप्त केलाय. ही कारवाई एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. गुप्त बातमीदारामार्फत पोलिसांना माहिती मिळाली होती की काशीद समुद्रकिनारी एक संशयास्पद प्लास्टिकची गोणी आढळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुरुड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी तपासणी केली असता गोणीमध्ये चरस सदृश अंमली पदार्थ सापडला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून एकूण अकरा किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम अंमली पदार्थ जप्त केला, ज्याची अंदाजे किंमत पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास दोन हजार पंचवीस अन्वये एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत कलम आठ क, वीस ब क, बावीस क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही धडक कारवाई मान्य पोलीस अधीक्षक सौ आचल दलाल, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभिजित शिवथरे आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अलिबाग सौ प्रतीक्षा खेतमळीस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक श्री मिलिंद खोपडे, मुरुम पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री परशुराम कांबळे, पोलीस उपनिरीक्षक श्री अविनाश पाटील, पोलीस हवालदार जनार्दन गदमले, पोलीस हवालदार हरी मेंगाळ, पोलीस शिपाई मकरंद पाटील, पोलीस शिपाई निखिल सुरते, पोलीस शिपाई कैलास निमसे, पोलीस शिपाई संतोष मराडे आणि पोलीस शिपाई सुमित उकारडे यांनी सहभाग घेतला. ही कारवाई मादक पदार्थ विरोधातील कारवायांमध्ये एक महत्त्वाची यशस्वी मोहीम ठरली आहे. पुढील तपास मुरुड पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी संजय गायकवाड, रायगड जिल्हा उपसंपादक.